दररोज भाजीला काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपल्या पुढं आणि म्हणून आज चला डाळीची आमटी करूया. डाळ तुरीचीच आहे, त्याच्यामध्ये सेमच प्रमाणामध्ये तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी एकत्र शिजवून घेतलेली आहे. चला आता फक्त फोडणी देऊया. कढईमध्ये मस्त तेल गरम करायला ठेवलं आहे, दोन पळ्या तेल टाकले. डाळीच्या भाजीला खरं तर लसूण भाजा इतकं तेल झालं तरी चालतंय, पण आज म्हटलं जरा जास्तच तेल वापरूया. तेल मस्त गरम झालं, जिरे मोहरी टाकलं आहे. जिरे मोहरी छान तडतडलं की कढीपाला टाकायचा. कढीपाला छान तळल्यासारखा झाला की तो मस्त हलवायचा. लसूण कोथिंबीर तुम्ही खोबरं टाकत असाल खोबरं ते छान भाजून घ्या आणि छान भाजलं की त्याच्यामध्ये मस्त हलवून घ्यायचं आणि टोमॅटो टाकायचा, कारण तुरीच्या डाळीचं आणि टोमॅटोचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं आहे. ज्यावेळेला ते टोमॅटो छान भाजण्यासाठी मग मीठ पण टाकावंच लागतं आहे आणि मीठ टाकल्याशिवाय टोमॅटो काही भाजत नाही आणि टोमॅटो असं जर कच्चं राहिलं तर ते दाताखाली येतं आणि मग तुरीच्या डाळीची आमटीची चव छान नाही लागत. मिक्स भाजी आहे तुरीची डाळ आणि मुगाच्या डाळीची आणि ही ज्यावेळेला तुम्ही खाता त्यावेळेला ॲसिडिटीसुद्धा कमी होते, पित्तसुद्धा होत नाही. आणि मग त्याच्यामध्ये चटणी टाका, काळा मसाला टाकू नका कारण तुरीच्या डाळीबरोबर चटणी छान लागते. हे छान भाजायचे कारण टोमॅटो कच्चा राहिला तर ती भाजी छान नाही वाटत, म्हणून ते टोमॅटो भाजून घ्यायचे मस्त एकजीव झाले पाहिजे की जेणेकरून त्या टोमॅटोला तेल सुटलं पाहिजे आणि असं छान तेल सुटेपर्यंत आपण ते भाजून घ्यायचं. आपला जो काही मसाला आहे, मी कुठलाही मसाला याच्यामध्ये टाकला नाही, नुसती चटणी टाकली, लसूण कोथिंबीर टाकलं आहे, मीठ टाकलं आहे, जिरे मोहरी आणि कढीपत्ता एवढंच टाकलं आहे. कुठलाही मसाला एक्स्ट्रा मी टाकलेला नाही आणि टाकतच नाही. जास्त मसाला न खाल्ल्यास बरा, कारण शेवटी आरोग्य आपलं बघावं लागतं. फक्त पित्त होऊ नये म्हणून तुरीची डाळ आणि मुगाची डाळ समप्रमाणामध्ये मी इथं शिजवून घेतलेली ॲड केली आणि मस्त असं चटचटायला लागले ते. आणि आता हलवून घ्यायचं आहे, ते एकत्र करायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं कारण ही भाजी आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, गरम भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. आणि ज्यावेळेला याला उकळी आली की बंद करायचं. याच्यामध्ये शेंगाचा कूट नाही आहे, कुठलाही मसाला नाही आहे, काहीच नाही आहे, फार तेलाचीही गरज नाही आहे. अगदी लसूण भाजीपर्यंत जरी तेल टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. एवढी सुंदर दिसायला लागले भाजी, भाताबरोबर तर काय सांगू, खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली, खूप छान चव लागते, माझी तर फार आवडते. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.